मित्रांनो, जमिनीचा कस वाढवण्यासाठी हे ताग पेरलेलं आहे. बघू शकता ताग कसं असते, हिरवळीची खते म्हणतात याला. ह्याच्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. कोणतंही पीक करण्या अगोदर ताग जर पेरून तुम्ही कराल तर उत्पन्नात भरपूर वाढ पडेल. त्याच्यामुळं अगदी आवर्जून मोठ्या शेतकरी असतील, लहान शेतकरी असतील, सगळ्यांनी ताग करणं, ताग धेंच्या हिरवळीची खतं जे असतात ते करणं गरजेचं आहे. रानाचा कर्बही वाढतोय. हिरवळीच्या खतामुळं जमीन सुपीक होते, तण वगैरे पण येत नाही. हा जो दिसतोय तो तुम्हाला ताग आहे, हा ताग पेरलेला आहे. शेतकरी बांधवांना अगदी कळकळीची विनंती आहे की तुम्ही कोणतंही पीक करणार असाल, ऊस करणार असाल, इतर पिकं करणार असाल, ज्यावेळेस मोकळं रान असते त्यावेळेस ताग करणे, ताग धेंचा वगैरे करून हे जमिनीत गाडणे फार गरजेचं आहे. ह्याच्यामुळे जमिनीची सुपीकता वाढण्यास मदत होते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.